कोल्हापूर चपलेचा वाद मुख्यमंत्र्यांच्या कडे पोहोचला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी कोल्हापूर चपलेची बौद्धिक संपदा जतन करावी असा आग्रह या निमित्तानं करण्यात आला आहे. एका आंतरराष्ट्रीय चप्पल निर्मात्या ब्रँडच्या माध्यमातून कोल्हापूर चपलेसारखी दिसणारी हुबेहूब चप्पल बाजारात आणण्यात आली, मात्र ही चप्पल कोल्हापुरी आहे असं म्हणण्यात आलं नाही. परिणामस्वरूप कोल्हापुरातल्या चप्पल निर्मात्यांनी आपल्या स्वामित्व हक्काबाबत आणि बौद्धिक संपदेच्या बाबत चिंता व्यक्त केली आहे. हा मुद्दा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एका निवेदनाद्वारे देण्यात आलाय. त्यांनी प्रकरणामध्ये हस्तक्षेप करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
की आम्हाला इथून पुढं त्या चप्पल जे प्राडा ब्रँडनी त्या प्रदर्शनात दाखवलं होतं त्याला नाव कोल्हापूरचं मिळावं. त्याचबरोबर आम्ही काही डेटा अनालिसिस केलं तेव्हा आम्हाला कळालं की प्राडा ह्या ब्रँडचे जे काही फुटवेअर आहे 2023चा त्यांचा सेल 7,000 कोटी रुपयांचा होता. त्यामुळं ह्या चप्पल आता जी विक्री ते करत आहेत त्या चप्पलाची किंमत जवळजवळ 1 ते 1.5 लाख रुपयाच्या आसपास असणार आहे. तर त्या चप्पलातनं मिळणारं जे उत्पन्न आहे त्याची रॉयल्टी म्हणून गेले वर्षोनवर्ष राबणारे आमचे कोल्हापूरचे कोल्हापुरी चप्पल बनवणारे कारागीर जे आहेत त्यांना त्याची रॉयल्टी मिळाली पाहिजे, अशी आम्ही दोन मागण्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे केली आहे.